नमस्कार मंडळींनो, तर आज आपण भेट देतलो प्रेरणा महिला गृहोद्योगाक आणि नांगरतास गावात आपण येयलो बांद्याच्या फुडें. तर बघू हयसर काय काय तयार होत आता. ही असा हळद कुटूची मशीन. हयसर आता मशनीक चाळण बसवून घेतली या आणि त्यानंतर ह्याच्यात हळद कुटली जातली या. जी आपण सुकवलेली हळकुंडा असत ती या मशनीत घालतलो आणि त्याची हळद पूड तयार करतलो. ह्या पुण्याला आता ही सुकवलेली हळकुंडा टाकता, ही बघा. आणि ही मशनीत ही हळकुंडा बारीक होतली. आधुनिक काळात हे वेगवेगळे गिरणी, वेगवेगळे मशिनरी इलेत, त्यामुळे हळकुंडा अशी ह्याच्यात घालून कुटतात आणि हळदपूड तयार केली जाता किंवा मसालो तयार केलो जाता. पूर्वीच्या काळी लोकां व्हायनात कुटून हळदपूड तयार करीत आणि आमच्याकडे तर व्हायन अजून पण असा. तर ह्यांचो जो बचत गट असा तो सगळी मेळान, सगळी बायका मेळान हळदपूड तयार करतत, मसालो तयार करतात, मच्छी मसाला, मालवणी मसाला, गरम मसाला किंवा धणे पावडर वगैरे, चहाचा मसाला, मिसळ मसाला असे वेगवेगळे ह्या तयार करतात. जर तुमका कोणाक होया असात तर तुम्ही कमेंट करू शकता. आणि ही बघा, हेचर आपली हळदपूड तयार असा. सुंदर अशी गावठी हळदपूड, अगदी प्युअर हळदपूड तयार असा. हे बघा. आणि आता हयसर ही हळदपूड अजून बारीक होण्यासाठी ही दुसरी चाळण आता लायतली.
ही थोडी जाड होलाची चाळण लावलेली होती आणि हळदपूड अगदी बारीक होण्यासाठी आता दुसरी बारीक होलाची चाळण हयसर लावतली हा.
रात्रपाळी असतली.
त्यानंतर ही जी हळदपूड असते ती अजून बारीक होण्यासाठी परत एकदा गिरणीत टाकली हा. त्याचबरोबर हयसर त्यांचो मसाल्याचो उद्योग पण चालू असा आणि ही जी आपली तयार असलेली जी हळद हा ती व्यवस्थित चाळणीन चाळून घेता, जेणेकरून त्याच्यात जाडसर की हळदीचो तुकडो, हळदीचा कांड रवाक नको म्हणान. आणि ह्या व्यवस्थित पॅकिंग करून नंतर त्या कस्टमरपर्यंत देतात. ह्याच्यात कसल्याही कलरचा मिक्सिंग नाही, अगदी प्युअर हळद असा. व्हिडिओ आवडलो असा तर नक्की लाईक करा आणि जर तुमका कोणाक हळदपूड होई असा तर कमेंट करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत टाटा, बाय बाय.